तुम्हाला रोज पैसे सेव्ह करण्याची सवय स्वतःला लागावी म्हणून तुम्हाला रोज पैसे पिगी बँकमध्ये टाकायचे आहेत. Because हाच तो पैसा आहे ज्या पैशासाठी तुम्ही दिवसभर काम करता, रात्रंदिवस मेहनत करता, कष्ट करता, राईट? आणि दिवसाची सुरुवात करताना जर आपण या पैशाला धन्यवाद म्हणून आपल्या दिवसाची सुरुवात केली तर हा दिवस आपला वेगळाच एनर्जेटिक पॉझिटिव्ह जाऊ शकतो, राईट? जर याचसाठी माझा एकच नेहमी सगळ्यांना सांगणं असतं की याचसाठी जर धावपळ सुरू आहे सगळ्यांची, तर मग याला सकाळी उठून धन्यवाद म्हणून दिवसाची सुरुवात करण्यात किती आनंद आहे, राईट? जर याच्याचसाठी आपण धावपळ करून राहिलेलो आहे तर बेटर आहे की याला धन्यवाद म्हणून आपल्या दिवसाची सुरुवात करायला पाहिजे, राईट? आणि हा पैसा एक प्रकारे टूल आहे. हा एक प्रकारे टूल म्हणजे काय, यांनी आज आपल्याला जीवनात जे पाहिजे ते विकत घेऊ शकतो, यांनी जीवनात जे पाहिजे ते विकत घेऊ शकतो. आणि याच्यात एवढा पॉवर आहे की मरत असलेला माणूस सुद्धा हॉस्पिटलमध्ये दुरुस्त यांनीच होतो. आणि हा जर खिशात नसेल तर माइट बी चान्सेस सुद्धा कमी असतात. फक्त एकच गोष्ट आहे की मेलेला माणूस वापस येऊ शकत नाही, अदरवाईज पूर्ण पॉवर पैशामध्ये आहे, राईट? तर पैसा सर्व काही आहे, म्हणून त्याला मान द्या, सन्मान द्या, रिस्पेक्ट द्या. जेवढा मान सन्मान रिस्पेक्ट तुम्ही देऊ शकाल तेवढा द्याल, तेवढा जास्त तुमच्याकडे तो येईल, जेवढा जास्त तुमच्याकडे टिकेल. म्हणून लक्षात घ्या, आज इथे आपण ज्यावेळेस पैसे कोणाला देतो, देताना तुम्हाला पैसे नाराजीत द्यायचे नाही. मी कित्येक लोकांना बघतो, भाजीपालावाला असेल, 10 रुपये कमी नाही केले तर तो नाराज होऊन त्याला पैसे देणार, ऑटोवाल्याला 10 रुपये कमी नाही केले तर नाराज होऊन पैसे देणार ना. पैसे अशा ठिकाणी पहिली गोष्ट तर कमी करूच नका. निगोशिएशन करायचं आहे तर तुम्हाला मॉलमध्ये जा, त्या मॉलमध्ये जाऊन तुम्ही निगोशिएशन करा, जिथे तुमचं होणारच नाही आहे, मला माहिती आहे, राईट? तिथे फिक्स रेट असतात, आपण त्याच भावात घेतो. म्हणून कोणालाही देताना पैसे आनंदाने द्या, स्वीकारताना म्हणा की येस माझ्याकडे पैसा मल्टिप्लाय होऊन आलेला आहे, दिल्यानंतर म्हणा माझा पैसा हा मल्टिप्लाय होऊन येणार आहे, मल्टिप्लाय होऊन. आणि आपले मनी ब्लॉक असतात काही, ते मनी ब्लॉक आपल्याला काढणं गरजेचं आहे. मनी ब्लॉक आपल्या मनामध्ये नसायला पाहिजे. जर तुम्ही शिवाजीनगरवरून किंवा चला तुम्ही let's see की शिवाजीनगरवरून कोथरूडला जायला निघालात, पुण्याची गोष्ट सांगतोय मी तुम्हाला, आणि तुम्ही सिटी बसमध्ये जर बसलात आणि सिटी बसमध्ये तुम्ही बसलात तर गर्दी होती, कंडायवरनी तिकीट काही काढली नाही आणि कोथरूड येऊन गेला आणि तुम्ही उतरलात आणि तुम्ही 20 रुपये 25 रुपये तुमचे तिकटीचे वाचवले. कोणाला माहिती आहे? कोणालाच नाही माहिती. तुम्ही 10 रुपये 20 रुपये 25 रुपये तिकटीचे वाचवले, पण ब्रह्मांडाला माहिती आहे, युनिव्हर्सला माहिती आहे, नेचरला माहिती आहे की यांनी काय केलंय. तो तुमच्या माइंडमध्ये एक मनी ब्लॉक तयार झाला, राईट? आणि तो ब्लॉक की तुम्हाला वाटतंय 10 रुपये तुम्ही सेव्ह केले, ते सेव्ह नाही केले, तुम्ही येणारे लाखो रुपये तुमच्याकडचे ब्लॉक केले.
म्हणून लक्षात घ्या, जीवनात कोणाचे पैसे असेल, द्यायचे असेल, मागे लागला असेल, तुम्ही देत नसाल, देऊन टाका. कोणाचेही पैसे ठेवायचे नाही, चाहे ते लोन असेल किंवा कोणाचे उधार घेतलेले असेल. म्हणून पैशाला मान सन्मान, रिस्पेक्ट, पैशाबद्दलचा पॉझिटिव्ह मानसिकता हे तेवढीच जास्त गरजेची आहे. जे काही अमाऊंट तुम्ही ठरवलेली आहे, say thank you so much universe and आपल्या पिगी बँकमध्ये टाकायची आहे, रोज आपल्याला सेव्ह करायची आहे आणि स्वतःला सवय लावायची आहे. Let's unmute yourself and say thank you so much universe for giving this wonderful opportunity.
Thank you so much, universe. Thank you so much, universe, for giving me such a wonderful opportunity.
Opportunity. Wonderful opportunity.
Money. Thank you so much.
Thank you so much, universe.
Thank you so much.
Thank you so much, universe, for
Thank you so much, universe, for giving this.
Goal writing कडे. सो सर्वांना एक पेन अँड पेपरनी छान पद्धतीने गोल रायटिंग करायची आहे. जे लोक नवीन जॉईन झालेले आहात, तुमच्याकडे जर डायरी नसेल तर एक छान पद्धतीची डायरी तयार करा, ज्या डायरीवर तुम्हाला रोज नवीन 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 म्हणजे रोज सेम गोल लिहिले तरी चालेल, तुम्हाला गोल रायटिंग करायचे. टॉप 10 गोल्स, तुमच्या जीवनातले जे टॉप 10 गोल्स आहे, तुम्हाला असं वाटतंय की नाही मला हेल्थ, वेल्थ, रिलेशनशिप, जे काही गोल्स तुमच्या जीवनातले आहेत आणि तुम्हाला जे अचीव करायचे आहेत ते गोल्स तुम्हाला रोज लिहायचे आहे. गोल लिहिताना गोल तुमचं प्रॅक्टिकल असायला पाहिजे, स्पेसिफिक असायला पाहिजे. गोल लिहायचं म्हणून लिहायचं नाही, हृदयातून लिहायला पाहिजे. गोल चॅलेंजेबल असायला पाहिजे, गोल अचिवेबल असायला पाहिजे आणि स्पेसिफिक सगळ्या गोष्टी गोलमध्ये मेन्शन असायला पाहिजे. जसं की उदाहरणासोबत जर सांगायचं झालं तर मला माझं 2025 मध्ये इन्कम वाढवायचं आहे, तर असं लिहून होणार नाही. मला माझं इन्कम 50,000 आणि 31 मार्च 2025 पर्यंत इन्कम वाढवायचं आहे, असं महिना, तारीख, वर्ष, अमाऊंट सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये काय असणं गरजेचं आहे, स्पेसिफिकली मेन्शन असणं गरजेचं आहे, राईट? म्हणून सर्वांनी काय करायचं आहे, स्पेसिफिक सगळे गोल्स आपल्याला लिहायचे. येस, किती लोक आहात जे गोल रायटिंग करतच नाही आहात? Please type I in the chat box. Again सांगतोय, जर करत नसाल तर नुकसान तुमचं तुम्ही करून घेऊन राहिलेले आहात. राहुल ताथवडे सर, जे लोक करून राहिले नाही त्यांना मी विनंती करतोय की आता 2025 येणार आहे 15 दिवसानंतर, राईट? आणि तुम्ही म्हणाल की मी 1 तारखेपासून करायला सुरुवात करेल, <laughs> तर ती 1 तारीख कधी येईल आणि कधी जाईल हे माहिती सुद्धा पडणार नाही, राईट? कित्येक लोक 1 तारखेला गोल ठरवतात आणि 31 तारखेला विसरून जातात.
तर मला विसरणारे लोक नको आहे. 365 ही दिवस जे गोल ठरवले ते गोल अचीव करण्यासाठी लिहिणारे लोक हवे आहेत, राईट? म्हणून आपल्या हाताचा आणि आपल्या सबकॉन्शियस माइंडचा एक प्रकारे कनेक्शन असतं, हे आपण शाळेत सुद्धा बघितलं होतं, राईट? म्हणून गोल रायटिंग रोज आपल्याला करायची आहे, जे आपल्याला आपल्या सबकॉन्शियस माइंडला प्रोग्रॅमिंग करायला आपल्याला मदत करते.